सुनबाई, ए सुनबाई, अरे तुला किती वेळा सांगितलं माझे कपडे ना तिथं व्यवस्थित ठेवत जा इस्त्री करून.
हा. बोला ना मामा. हा, ठेवते, झालं की.
काय ठेवते? आज सकाळपासून नुसता झाडू घ्यायचा आणि हिंडायचं पटांगणात. काम बी मग येळत करत जा जरा. काय तुम्हाला सगळं सांगायला लागतं का रे?
अहो करते की, आता एकटीच आहे म्हणल्यावर एक एक करते सगळे कामं.
एकटीच आहे म्हणजे तुला 4 बाया द्यायच्या का इथं कामाला आता? हा, ते टोनिया गेलाय कुठं गावात हिंडायला आणि तुझं इथं काय लक्ष नाही. वाटोळं करताना घराचं आशानी.
अहो असं काय बोलताय, करते की मी सगळं.
करते का नाही? तुमची सगळी घरातली माणसं अशीच का रे? आम्हाला तर सांगितलं होतं लय कामाची आहे. अरे बाप खोटारडा आणि तू खोटारडी.
अहो असं नका ना बोलू, काय झालं?
काय झालं म्हणजे तुझ्या बापाला कळत नाही का? लग्नात तर नाक वर करून बोलला होता, पोरगी कामाची आहे, 5 लाख हुंडा देईन. आलं का रे पैसे अजून तुमचं?
अहो शेतात जरा नुकसान झालं म्हणून, नाही ते देणारच होते की ते.
नुकसान झालं तर इकून टाका, पण शब्द पाळाय शिका जरा. काय लका माणसं एका भिताड तुम्ही.
अहो मी बोलेल त्यांना, तुम्ही असं नका ना बोलू.
तू काय बोलशील? अरे तुम्हाला बोलणारच कुणी राहिलं नाही. घरामध्ये आपल्या सासू नाही, तो टोने हिंडतोय गावात आणि सासरा बिचारा पाडला गरीब. बोलायचं कोण तुम्हाला आहे ना? परत बोललं की आमची तोंड दिसणार. आणि एक काम कर आता, हे झाडू दे ठेवून, कवर बसलंय फारपाट्या मारी तिथं. ते गुरांना खायला टाक, कुट्टी करून ठेव, शेणकूर काढ, दारा काढ सगळ्या काय, आणि घरातलं सायपाकन धुण्याचं बघ. लक्ष नाही काय नाही. आणि एवढं सगळं करून झालं ना, रानात जाण घास आणि कडबा कापून ठेव तेवढा. नुसतं खायला खारण बुईला बार झालाय रताळ्याचा बाजार. अरे काय करते इथं?
कुठे करते?
कुठे करते? अरे ती रानातली कामं केली का नाही तू अजून?
अहो एवढं झालं की तिकडे जाते मग.
एवढं झालं आणि तेवढं झालं. अरे काय 5 मिनिटाचं काम नाही, एवढा वेळ लावतेत का याला? आणि शेणकूर का? अरे शेण तसंच पडलंय गुरांचं, काम काय केली तू?
अहो घरातलं आवरत होती.
काय घरातलं आवरलं म्हणजे? काय काम असतं रे घरात तुम्हाला? 2 भांडी 4 कापडं धुतली की घरातली कामं झाली, आणि 3 माणसाचा तर स्वयंपाक आहे. काहीतरी उगं बरायचं.
अहो लादी पुसून काढायची होती.
अरे काय लादीन गादीन काय चालवलंय तुम्ही नाटक? काम करा जरा. का बापागत तुम्ही बी लाबाड निघताय आता? बाप लाबाड आणि तुम्ही लाबाड. हा
असं बोलू नका बरं तुम्ही.
का खरं ऐकायला लाज वाटती. अरे लाजायचं काय त्यात, बुडावल्यातच 5 लाख माझं.
अहो देतील की ते पैसे, कुठे जाणार आहेत का?
देतील म्हणजे कवा, देतील म्हणजे कवा,
शेतातले पैसे आले म्हणजे देतील तुम्हाला.
म्हणजे कधी यायचंच नाही. तुम्हाला बापजन्मी कधी शेतात फायदा झाला नाही. अरे ज्वारीन बाजरीची काडब्याची राहणं तुमची, बागायतदार तरी आहे का तुम्ही? आणि कुठून शेतातून देणार रे? बापाला म्हणावं सरळ वावर तरी इक, म्हणजे पैसे येते ना आमचं. काहीतरी आता तोंड नको बघू, जा रानातलं ते घास कापून आण पळ, आणि मका बी आण तोडून थोडी. हे लका चार काम करायची नाही तर उगा गळ्यावानी हिंडत आहे दिवसभर.
हॅलो
हा बोल ना बाळ, काय म्हणते?
नाना,
हा
अहो मामा लईच बोलायला लागल्यात.
का रे बाळ, काय झालं?
अहो तुम्ही बोलले होते ना हुंड्यात एवढे एवढे पैसे देईल म्हणून.
हो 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 हो, ते राहिले नाही रे माझं काही ते उत्पन्नाचं साधन नाही यंदा, काही नाही, त्याच्यामुळे मग राहिलं ना ते.
अहो मी बोलले त्यांना की ते देतील, पण ते ऐकतच नाही. सारखे बोलत असतात पैशावरून, कामावरून. अहो रोज रोज एवढं बोलणं बरं वाटतं का?
हो ना हो ना, आता काय आपल्याकडून चुकी झाली, पैसे देतो म्हणलं नाही देता आले, त्याच्यामुळे मग आता चालतंय.
तुम्ही ऐका ना नाना, काहीतरी करा ना तुम्ही, नाहीतर मी कुठेतरी जाऊन जीव देईल बरं.
येतो येतो येतो. हा अरे तसं नको करू बा, येतो आम्ही, येतो येतो, नको टेन्शन घेऊ, पाहू करतो काहीतरी. आलो.
तुम्ही त्यांच्याशी बोलणं करा.
हो आलो, बोलतो, हात जोडतो त्यांना, सांगतो अजून थोडे दिवस समजून घ्या, करू काहीतरी.
ते प्रत्येकच गोष्टीवरून बोलायला लागल्यात मला.
बर बर, नको टेन्शन घेऊ, येतो आम्ही, येतो. चालते, काळजी घे.
ठीक, हां ठेवते.
हो.
मामा मी जरा स्वयंपाक करून घेऊ का?
हा कशाला, आता जेवण झाली ना सगळ्यांची.
नाना ऐकत नाही.
अगं ती येणार आहे म्हणून इथं काय खानावळ उघडली का आम्ही? हा त्यांची काय काम असते करते जाते, काहीतरी उघड लाड करत नको जाऊ.
काय चाललंय काय नाही पाहुणे.
या नमस्कार.
राम राम. हे
कस काय येणं गेलं?
तेव्हा त्या लेकरानं फोन केला होता, ते आमच्याकडे पैसे राहिले तुमचे द्यायचे.
हा
मग तर
त्यामुळं आलाय होय तुम्ही?
हो ना हो ना,
नुसतं आलाय का पैसे घेऊन आलाय?
पैशाचं नाही नियोजन झालं. म्हणलं मग ठीक आहे, आम्ही बोलतो तुझ्या सासऱ्यांशी जराशी, का थोडासा वेळ द्या मला.
अहो मग कशाला यायचं इकडं? फोनवरच सांगायचं ना जमणार नाही आमच्या ज्यांनी, आमची लायकीच नाही म्हणायचं सरळ. हा का तेवढं सांगा इथपर्यंत आला तुम्ही.
आता झालायच उशीर आता आमच्याकडून, मग आता अजून काही दिवस हो, इतके दिवस सांभाळलं मग आता आमच्या लेकराला आम्हाला पण.
अहो ते तर आयुष्यभरच सांभाळायचं आहे आम्हाला, पण तुम्ही तुमचा शब्द तरी पाळा.
हो आता काय शेतात उत्पन्नच नाही झालं, मग आता काय कर,
मग कष्ट करायचे ना, असं बोंबलत हिंडलं तुम्ही नवरा बायको, होईन का उत्पन्न? वावरात जायचं कोणी?
पाण्याची अडचण आहे. आता लई कष्ट करतो दोघं नवरा बायको आम्ही, मस्त दिवसभर शेतातच आहे, करणार काय?
सोपी आयडिया देतो तुम्हाला, सरळ जमीन विकून टाका, नाही तर एखादा एकर आमचं नाव करून टाका.
अहो असं काय बोलताय, त्या जमिनीवर तर आमचं पोट आहे की, ती इकून टाकली तर आम्ही कसं खाय प्यायचं?
या बघा ताई, मला शब्द यांनी दिलाय, मी यांच्याशी बोलतोय.
अहो सोन्यासारखी पोर आहे आमची, नका हो तिचं एवढं हाल करू. तुमची पै ना पै आम्ही देऊन टाकू, एवढी मेहरबानी करा आमच्यावर.
ह्या बघा, मग ह्यांना पुढं घालायसाठी आणले का तुम्ही?
अहो अजिबात नाही, तो हेतूच नाही ना हो. आता आई आहे ना, मग आता लेकराची थोडीशी माया राहतेच ना हो.
काय तुमची माया आणि काय आपल्याला तर पटलं नाही बाई.
सोन्यासारखी पोर आहे हो आमची, नका तिचं एवढं हाल करू, तुमची पै ना पै देऊन टाकू आम्ही.
अहो सोन्यासारखी म्हणून तिला गहाण ठेवली तर पैसे भेटणार आहेत का? हा काय बोलताय तुम्ही? आणि हे बघा, हे आमच्या दारात असला गोंधळ घालू नका बरं का तुम्ही. काय बोलायचं असेल ना तुमची पोरगी घ्या आणि तिकडे मागं जाऊन बोला.
तसं नाही ना हो, कुठं माग बरं नाही वाटत ना.
नाही वाटत म्हणजे रुपडी तर दिली नाही, इथं काय चव घालवायला काय आमची? सांगा बुवा त्यांना, काय ह्यांना पुढं घालायचंय आता?
नाही हो तसं नाही,
तसं नाही,
ए जा तुझा आई बाप घेऊन तिकडे, अरे सांग काय सांगायचं तुला. अरे काय लाबाड माणसं आहे.
बघितलं ना नाना कसं बोलतात ते. मला राहायचंच नाही इथं.
नको बाळा असं बोलू.
काय करू, प्रत्येक वेळी बोलतात मला, प्रत्येक कामात टोकतात आणि पैशासाठी तर जीवच घ्यायला लागले.
तिकडे घेऊन गेलो तर लोक आम्हाला नाव ठेवतील ना.
मी करेल काहीतरी, जाईल दुसरीकडे, पण इथं नाही राहायचं.
तसं असतं का रे, येडी झालीस का? सांग समजून तिला.
माझ्या सोन्यासारख्या पोरीचं काय हाल लावलंय त्यांनी.
घरी सगळं आहे आई, पण काय माहित त्या माणसाला कशाची हाव आहे.
जावाई बापू काही बोलत नाहीत का?
त्यांना नसतं माहिती एवढं, आणि मी सांगत पण नाही. ते कामावरून येतात, त्यांना काय सांगायचं रडगाणं.
आम्ही बोलू का त्यांच्याशी?
नाही नको, राहू दे,
पण जास्त काही बोलायला गेलो तर अजून त्रास देतील ना मग ते.
काहीतरी करावं, कुठून तरी पैसे बघा, पोरीचे लय हाल चालले, बघवत नाही मला.
जाऊ दे, तू नको रडू.
तो वावर विकल्याशिवाय पर्याय नाही, वावरातच विकावं लागेल, काय करणार.
तसं करायचं नाही,
वावर विकलं तर आपण कुणाच्या तोंडाकडे बघायचं?
अरे मग आता
आपलं पोट पाणी त्याच्यावर आहे.
ते तर लेकराचं पाहतोय काही सांग बरं, एवढं तडा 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 एक दिवस आलो तर आपल्याला सहन व्हायना, मग हे लेकरू रोज एवढं
जाऊ दे
कसं करत असेल?
बोलणं ऐकून घेते.
नाना, अजून 10-15 दिवस बघा काही होतंय का. लगेच वावर काही विकू नका.
नाही.
आता घरी जा आणि कोणाकडून पैसे घेता येतील का ते बघा.
कोण देतो रे पैसे? अडचणीतल्या माणसाला नाही कोणी मदत करत.
काहीतरी मार्ग काढून आणा, पण तुम्ही वावर नका ना विकू.
अगं तुझ्या लग्नाच्या वेळेस सावकाराकडून पैसे घेतले ते अजून ते सुद्धा फिटले नाहीत.
दुसरा मार्गच नाही.
आता कुठून पैसा आणायचा? आणि वावर विकला.
मी बोलते ना, वावर विकायचं नाही.
अरे नाही,
आपण बघू ना दुसरा काहीतरी मार्ग नाना.
काहीच नाही होणार दुसरं. कुठून देणार आहे तेवढे 5 लाख द्यायचे, तेवढे पैसे कोण देणार आहे आपल्याला?
काहीतरी करू ना आपण, काहीतरी काहीतरी प्रयत्न करावाच लागेल किंवा लेकरासाठी.
तुम्ही नका टेन्शन घेऊ. आपण थोडे दिवस, एक महिना अजून वाट बघू, काहीतरी होतंय का बघू.
अरे पण त्यांनी ती वेळ दिली पाहिजेत ना एक महिन्याची आपल्याला. एक महिन्यात तुला ते काय आता कसं काढायचं?
अहो मी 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 बोलेल त्यांना, तुम्ही नका काळजी करू.
ठीक आहे, आपण करू काहीतरी.
चला.
चल येतो,
हां.
करू काहीतरी काळजी.
काळजी घे बाळा.
नमस्कार जावई बापू.
ती काय नको तुमचा नमस्कार, राहून दे इथंच तिला.
अहो काय झालं काय?
तिला वागायचं कळतं का?
अहो जावई बापू घरात तरी चला या.
काय घर, मला घरातच यायच नाही. ती घरात आणि तुमच्याकडेच राहून द्या आणि तुमचं घर तुम्हालाच राहू द्या.
झालं काय ते तरी सांगा.
काय जाऊ द्या, ती द्या झोप सोडून कळतं का? मी ऑफिसला जातो दिवसभर, मग आले पाणी तरी ही थेर तिच्यापाशी
राहू दे आता, पाहून आले ह्यांच्या समोर तरी नका बोलू.
राहू द्या. पाहुणा आले तर कायमच राहणार, माझा आणि पाहुण्यांचा विषयच येत नाही. राम राम. आणि कशा ह्यांनी पिशवी पिशवी यांना दारात घ्यायचं का तिकडे घरा माग लावायचं?
अहो ते आलते म्हणले भेटायचंय अचानक, त्यामुळे म्हणलं माग आहे सुनबाई, बोला तुम्ही.
नाही नाही, तुमच्यातच खरी खोट ना तुमच्यातच असणार. तिच्याकडे संस्कार असते ना, ती मला सरळ सरळ म्हणते मला लेकरू होऊन द्यायचं नाही. मग काय आता काय याच्यासाठी लग्न केलं काय मी?
अहो असं काहीतरी अडचण आता.
हा अडचण असते का? आणि विशेष म्हणजे ना तिला एक दमडी कमवायची अक्कल नाही आणि मला लागली शिकवायला. ती पाणी सुद्धा द्यायचं कळत नाही, म्हणजे तिला स्वयंपाक येत नाही, काय येत नाही. बरं ठीक आहे, ती बी ऍडजस्ट केलं, बोलायचं नीट
अहो लेकरू आहे,
कशाला बे नाही. लिकरू लिकरू बारीक राहिले, लिकरू तुम्हालाच राहून द्या, मला नको.
असं काय करता? अहो झाली असं चूक थोडी.
डायरेक्ट डायरेक्ट ना कोर्टन वकील आणि ते सगळं ते बघायचं आता बस. मला मी नाही काय करू शकत आता. जावा चल.
अहो मी काय म्हणतोय ऐकून घ्या तुम्ही, मी सांगतो समजून तिला.
काय मला समजून सांगायला तिला, तिला कळतं की विचारा विचारा तिला काय झालं ती.
काय गई उलट पालट बोलते काय पाहुणे ना तू?
मी नाही बोलत, पण होत असतात ना छोट्या मोठ्या चुका.
मग होत असते तर चुकलं तर माफी मागून मोकळं व्हायचं. हा
मागते मी माफी. तिचं असंच करतात, एक्स्ट्राच बोलतात आणि काय मग बोलत नाही.
ही कशासाठी आलेत?
पाहुणं मी बोलू का?
हा बोला ना.
अहो लेकरू येते, लहान आहे, घ्यावं की सांभाळून जरा.
अहो सांभाळून घ्याल तयार आहे मी, पण तिने बोलणं फक्त मावळवानी बोललं पाहिजे. करतोय कोणासाठी असं वाटतं आम्हाला. मग
अहो नवीन लग्न झाले, होईल तिला सवय हळूहळू, पण असं माहेरला आणून.
माझ्यात काही खोट असली तर बोला ना, मला व्यसन नाही कसलं. मी चार माणसात राहतो, बोलतो, ऑफिसला जातो.
अहो तुमचं सगळं बरोबर आहे, पण नवीन घरात जरा मिसळून यायला जरा येळ लागतो.
तिने जर सगळ्यांसमोर कबूल केलं ना तरच मी घेऊन जाईन.
करेल की बाई, करशील ना ग? हा होय करेल की.
हा, चुकलं माझं, मला माफ करा.
हा, आणि जरा संसाराकडे लक्ष द्यायचं आता काय.
असं तडकेफड निर्णय नाही घेऊ.
हो का, यांच्या सांगण्यावर मी ऐकतोय तुमच्या, परत तुम्हाला उभा करीन मी इथं.
हा हाय, आम्ही हाय, असं तडकेफड नका निर्णय घेऊ.
चल चल, मला जायचंय, परत तोंडाकडे नको बघू.
अहो आले सरशी चहा पाणी.
परत येईन मी एखाद्या दिवशी. ती परत जर चांगली वागली तर मी माझ्या मनाने असं मनापासून आणून सोडीन मी तुमच्यापाशी. रामनीन 2 दिवस मी घ्यायला येतो परत,
जा मग पाहुण्याला जायचं.
नाही तर काय आमची सोडून येईन इथं.
आम्ही निघतो म्हणलं मग.
येतो. आणि तुमचं काय असेल ना आम्ही येळेवर देतो, पण आमच्या पोरीला काही त्रास देऊ नका बरं. तुमची पै ना पै आम्ही परत करू, पण आमच्या लेकीला जाच करू नका. निघतो आम्ही.
ताई निघू नका. अहो, पहिली गोष्ट हात तर मी जोडलं पाहिजे तुमच्या पुढं. तुमच्या पोरीला एवढा त्रास दिला, पण माझ्या पोरीचा संसार तुम्ही वाचवला हो.
नाही हो, नाही हो,
अहो ती बी आमची पोरच आहे की, ती ना ही काय आम्हाला वाटलेत होय.
आणि माझी बुद्धी कुठं शेण खायला गेली ती काय माहिती. अहो एवढी चांगली सोन्यासारखी माणसं तुम्ही, आणि मी तुमच्यात पैसा शोधत बसलोय. त्या पैशाला लागली काडी तिकडं. मला एक रुपया देऊ नका, पण माझं चुकलं मला माफ करा बरं का तुम्ही.
हो, आमच्याकडून पण चुकलं ना हो.
अजिबात नाही चुकलं तुमचं. तुम्हाला वाटलं पोरगी चांगल्या घरात जावी, पोरीचं चांगलं व्हावं म्हणून तुम्ही पोटाला चिमटा काढाय बघत होती. पण आमच्यासारखी स्वार्थी माणसं असताना तवर तुम्ही सुखी नाही व्हायचे बरं का.
नाही हो.
मामा हात जोडू नका, आणि जेवढं जमलं तेवढं देतील.
एक रुपया देऊ नका, उलट मला माफ करा. आणि आता घरात तरी चला तुम्ही, चला या.
चला.